शुभा मातेचा, दत्तात्रय बाबाचा, गिरिकुळाच्या वंशय होणा, दानदेव होणा, आईचा उद्धार, वल्लाचा उद्धार, एकाच्या हातानं गिरिकुळाचा उद्धार मांडिला, दानदेव होणा. हर हर गंगेला, पाताळ गंगेला, गुप्त गंगेला, इंद्रायणीला, कृष्णाबाईला, भागीरथीला, सप्तशृंगीला, पंचवटीला, मुक्तिधामाला, रामप्रभूला, ब्रह्मगिरीच्या निवृत्तीनाथाला, आळंदी दाभुना, ज्ञानेश्वर माऊलीला, सोपान काकाला, मुक्ताबाईला, संत सकुला, दान धर्म वैजनाथाला, नागनाथाला, गणेशनाथाला, अनुसय मातेला, रेणुका मातेला, भवानी मातेला, रामलिंगाला, ज्योतिर्लिंगाला, दान धर्म इंद्रायणीला, इंद्रसभेला, घंटा वाजला, स्वर्गीय लोकाला, हात पवित्र, धर्म करावा, मुख पवित्र, भरीवे बोलावा, नेत्र पवित्र, माय बहीण वळखावा, कान पवित्र, हरणा माय खावा, पाय पवित्र, तीर्थ करावा, दान धर्म चंद्रभागेत पुंडलिक सख्याला, नामदेव पायरीला, चोखोबा संताला, कान्होपात्रेला, गरुड ध्वजाला, पांडुरंगाला, रुक्मिण मातेला, रामपंताला, सावता माळ्याला, नरहरी सोनार, गुरुभा कुंभार, दान धर्म धर्मराजाला. शंभो हर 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 महादेव. दत्त दत्त माऊली ज्ञानोबा सत्व कल्याणा साईबाबा पांडुरंगाला तुकाराम.
तुमचं नाव काय?
हे आमचं परंपरा बाबा आहे.
परंपरा. याचा करण्यामागचा उद्देश काय?
उद्देश काय म्हणजे परंपरा म्हणजे काय बाबा, ह्याच्यामध्ये दोन्ही साध्य आहे. भगवंताचं नाव येते आणि निर्वाह चालतो महाराज.
निर्वाह चालतो. तुम्हाला ह्याच्यामधून तुमच्या काय थोडंफार मिळतं का निर्वाहासाठी?
हा, मिळतं महाराज.
आणि तुम्ही आता इथं राहताय कुठे मग?
इथं आपल्या ठाकूरबाच्या मठामध्ये राहतो महाराज.
ठाकूरबाच्या मठामध्ये. आणि बाकी इथं तुम्हाला कसं वाटतंय हे लोकांना करताना?
का नाही? रम्य वाटतं ना महाराज.
रम्य वाटतं.
हा भगवंत शेतात आहे, ते कुठं आता काय करतो महाराज? हा, या जगाचा मालकच शेत आहे, तर आपण कुठं जायचं, कुठं ह्याच्या पलीकडे महाराज? ह्याच्या पलीकडे जागाच नाही महाराज, आहे का नाही?
बरोबर आहे.
हा, जगाचा मालकच इथं आहे.
आम्ही आज Vasudev
मग इथं समाधान नाही म्हणलं तर मग समाधान लागणार कुठं महाराज?
याप्रमाणे हे आपली वंश परंपरा किंवा आपली परंपरा चालवणारे हे Vasudev यांना आज आम्ही भेटलो आहोत आणि खरोखरच हे त्यांचं ऐकून आम्हाला अत्यानंद होत आहे. आणि अशीच ही परंपरा टिकवण्यासाठी त्याने जे करत आहेत त्यांना भरभराटी येवो आणि असंच तुमचं लोकांचंही कल्याण हो हीच अपेक्षा.
पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय. महाराज की जय.
शांती ब्रह्म एकनाथ
महाराज की जय.
ओम शांती.
शांती शांती.